नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने 8 दिवस टिकणारा अर्धा किलो दाणेदार गाजराचा हलवा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. थंडीच्या दिवसात बाजारामध्ये मस्त लाल भडक छान चवीचे गाजर आणि चांगल्या क्वालिटीचे बघायला मिळतात. तर या सीझनमध्ये मग गाजराचा हलवा झालाच पाहिजे. तर आज बरोबर अर्धा किलो प्रमाणात गाजर घेतले आहे. बघा इथे मी हलवा बनवण्यासाठी बघा गाजर आपल्याला असे मीडियम घ्यायचे आहे, खूप बारीक घ्यायचे नाही आणि खूप जाडसरसुद्धा वापरायचे नाही आहे. त्यानंतर बघा गाजर बाजारातून आणल्यानंतर आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण यावर माती लटकलेली असते बघा. तर इथे मी गाजरं स्वच्छ धुवून घेतली आणि सोलणीने आपल्याला अशी साल काढून घ्यायची. बघा अगदी हलक्या हाताने साल काढायची आहे. साल काढताना गाजराचा फक्त आपल्याला पापुद्रा काढायचा आहे, गर अजिबात काढायचा नाहीये. एक महत्त्वाची टीप, गाजर घेताना कोवळे बघून घेऊ नका, असे मीडियम साईजचेच घ्या, म्हणजे यांचा छान असा गर निघतो आणि हलवासुद्धा असा छान दाणेदार तयार होतो. तर हे बघा इथे मी पूर्ण साल काढून घेतली आणि चाकूच्या मदतीने आपण मागची बाजू आणि याची पुढची बाजू कट करून घ्यायची आहे. आणखी तुम्हाला याच्यावर जर माती दिसत असेल तर तुम्ही आणखी धुवून सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर बघा किसणीने आपल्याला ही गाजर किसून घ्यायची आहे. तुम्हाला जर हलवा कुकरमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही या मोठ्या जी बाजू असते तिने सुद्धा किसून घेऊ शकतात, किंवा तुम्हाला जर कढईमध्ये किंवा टोपामध्ये गाजर हलवा बनवायचा असेल तर तुम्ही या छोटे छोटे छिद्र असतात ना त्या बाजूने सुद्धा गाजर छान असं किसून घेऊ शकतात. हे बघा या पद्धतीने गाजरामध्ये जो पांढरट भाग असतो असा कडक, तो घ्यायचा नाहीये, टाकून द्यायचा आहे. हे बघा अर्धा किलो गाजर संपूर्ण इथे मी किसून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात एकसारखा असा किस तयार झालेला आहे. तुम्ही किसणीऐवजी बारीक तुकडे करून चॉपरमध्ये सुद्धा गाजर बारीक करू शकतात, पण असा किसणीने हा किस जर तयार केला तर एकसारखा किस तयार होतो आणि शिवाय हलवासुद्धा मोकळा सुटसुटीत होऊन अगदी दाणेदार खायलासुद्धा खूप छान लागतो.
हलवा बनवण्यासाठी आता आपण साहित्य बघूया. तर इथे बघा मी अर्धा किलो हा गाजराचा किस घेतलेला आहे. त्यासाठी बघा 4 मोठे चमचे इथे मी अशी फ्रेश दुधावरची साय घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहे.
त्यानंतर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता.
अर्धा किलो गाजरासाठी बरोबर इथे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. 1 चमचे इलायची पूड घ्यायची आहे आणि 3 मोठे चमचे इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे.
असं गावरान तूप जर आपण हलव्यामध्ये जर वापरलं तर खूप छान चवीचा हलवा तयार होतो. हे बघा, एवढ्याच साहित्यामध्ये आपला छान पारंपरिक पद्धतीचा हलवा तयार होणार आहे.
गाजर हलवा बनवण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई गॅसवरती ठेवून घेतली. त्यामध्ये बघा 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप असं विरघळलं की त्यामध्ये आपल्याला हे काप केलेले ड्रायफ्रूट हलकेसे असे तळून घ्यायचे आहे. यांचा लगेचच रंग बदलतो, तर अगदी मिनिटभरासाठी हे तळून घ्यायचे आहे, लगेच काढून घ्यायचे आहे. बघा ड्रायफ्रूट्स हे तुम्ही कमी अधिक करू शकतात किंवा तुमच्या आवडीनुसार नुसतेच काजू किंवा बदाम किंवा पिस्तासुद्धा वापरू शकतात.
त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपामध्ये आपल्याला किसलेलं गाजर
छान असा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. पूर्ण अर्धा किलो किस या तुपामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि छान असं आपल्याला अगदी बुडापासून ढवळत एकसारखं हा गाजर परतून घ्यायचा आहे. गॅसच्या मोठ्या आचेवरती 3 मिनिटांसाठी आपल्याला हा किस असाच परतून घ्यायचा आहे. साजूक तुपामध्ये जितका छान हा किस परतला जातो तितकाच खायला सुद्धा खूप छान लागतो हा गाजर हलवा. तर त्यानंतर बघा मी परत आता अर्धा चमचा तूप घालून घेतलं आणि परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीपेक्षा हलकासा रंग बदललेला आहे बघा या किसाचा, म्हणजे समजायचं की गाजर आता आपलं शिजायला लागलेलं आहे. हे बघा पूर्ण आता 3 मिनिटं मी हा किस चांगला या तुपामध्ये परतवून घेतला. त्यानंतर आपल्याला आता झाकण ठेवून याची एक अशी मोठी दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 2 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढलेलं आहे आणि बघा आधीपेक्षा हा किस बऱ्यापैकी कमी झालेला आहे, बघा तुम्ही बघू शकतात. त्यानंतर परत बघा बुडापासून एकसारखं आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये जर हा किस दाबून बघितला तर 70 ते 80% हा किस शिजलेला आहे बघा. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी दूध गरम करायला ठेवलं होतं. अर्धा किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. असं हलव्यामध्ये बरोबरीने दूध घातलं की अगदी स्वादिष्ट हलवा तयार होतो बघा. आता हे दूध आपल्याला असं झाकण न ठेवताच आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा आणि अधूनमधून आपल्याला हलवा असा हलवत राहायचा आहे. दूध जर नसेल याऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकतात किंवा खवासुद्धा घालता येईल, पण दूध हे प्रत्येकाच्याच घरात असतं. पारंपरिक पद्धतीमध्ये हलव्यामध्ये दूधच घातलं जातं बघा, कारण दुधामुळे अतिशय दाणेदार असा क्रीमी हलवा तयार होतो. त्यानंतर हलव्यातील थोडंसं दूध असं आटत आलं की त्यामध्ये आपल्याला अशी फ्रेश दुधावरची साय घालून घ्यायची आहे. यामुळे काय होते, हलवा एकदम असा क्रीमी आणि दाणेदार बनतो बघा. तर अर्धा किलो गाजरासाठी इथे मी पूर्ण 4 चमचे ही फ्रेश दुधावरची साय घालून घेतलेली आहे आणि सर्व बाजूने आपल्याला एकसारखं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. दुधावरची साय घातल्यामुळे हलव्याचा रंग आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकतात, मस्त याला असं टेक्स्चर आलेलं आहे.
मिश्रण बऱ्यापैकी आता घट्टसर झालेलं आहे. यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि एकसारखं असं बुडापासून आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम गोडीचा हलवा बनवण्यासाठी अर्धा वाटी साखर वापरलेली आहे.
तुम्हाला कितपत जास्त गोडीचा किंवा कमी गोडीचा हलवा हवा आहे त्यानुसार तुम्ही साखर घाला. झाकण न ठेवताच आपल्याला हे मिश्रण चांगलं घट्टसर करून घ्यायचं आहे. तर बघा अधूनमधून असं हलवत राहा, म्हणजे एकसारखा हा खाली बुडाला अजिबात हा चिकटणार नाही. या स्टेजला हलव्यामध्ये आपल्याला इलायची पूड आणि तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स, त्यानंतर उरलेला पूर्ण तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. सर्व घेतलेलं सर्व तूप आपण अगोदरच घालायचं नाही आहे, असं मधून मधून थोडं थोडं घालत राहिलं की हलवा अगदी दाणेदार बनतो बघा.
गाजर हलवा करण्याची खूप सोपी आणि पारंपरिक पद्धत आहे आणि या पद्धतीने केलेला गाजर हलवा खायला सुद्धा खूप छान लागतो. शिवाय 8 ते 10 दिवस सहज टिकतो बघा. शिवाय बिघडण्याची अजिबात शक्यता नसते. कोणालाही सहज बनवता येईल इतकी साधी सोपी पद्धत आहे.
तर परत 2 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकतात गाजर हलवा हा तयार झाला आहे. सुरुवातीला जरी हा असा पातळ वाटत असला तरी थंड झाल्यानंतर हा घट्टसर होतो, त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. असं गरमागरम हलवा खायला खूप छान लागतो बघा.
एखाद्या पार्टीसाठी किंवा अचानक घरी जर पाहुणे आले तर तुम्ही असा पटकन हा गाजराचा हलवा तयार करू शकतात. पारंपरिक पद्धतीचा गाजर हलवा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.